लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध घोषणांचा सपाटा लावलाय. लाडकी बहीण योजना, विद्यार्थिनींना 100% फी माफी या योजना निश्चितच चांगल्या आहेत. मात्र सरकारच्या अर्थसंकल्पात या योजनांसाठी तरतूद न करताना अर्थसंकल्पानंतर सरकार अशा घोषणा जाहीर करत असल्याने भविष्यात या योजनांचे शाश्वती देता येत नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटा पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली.
तिची अंमलबजावणी झाली तर तक्रार असायचं काही कारण नाही. पण साधारणतः माझा जो अनुभव आहे की अंदाजपत्रक आत्ता मांडल्याच्या नंतर लगेचच 8 दिवसामध्ये नवीन पुरवण्या मागण्या, म्हणजे अंदाजपत्रकाच्या बाहेर अधिक लागलेली रक्कम ही मागावी लागते किंवा मागण्याची भूमिका सरकार घेतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या योजना आहेत. अंदाजपत्रक याचा अर्थ काय? अंदाजपत्रक याचा अर्थ वर्षभर राज्य सरकार जे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन राज्य चालवू इच्छितो त्यासाठी लागणारा अर्थकारणाचा विषय हा अंदाजपत्रकाच्या मान्यतेतून पुरा होतो. आपण पुरवण्या मागण्यासुद्धा घेतो, पण साधारणतः अंदाजपत्रक एकदा मांडल्याच्या नंतर, मंजूर झाल्याच्या नंतर 5-6 महिन्यांनी आणखी काही नवीन गोष्टी करायच्या असल्या तर पुरवणी मागण्या ही करण्याची पद्धत आहे. इथे काय झालं आहे की अंदाजपत्रक मांडलं आणि 8 दिवसात पुरवणी मागण्या, आणि पुरवणी मागण्या ठरवण्याचा हा कालावधी हा अतिशय कमी आहे, पण ठीक आहे, सरकार करतं, माझं काही म्हणणं नाही. पण ज्या मागण्या ज्या कार्यक्रमाच्यासाठी आपण करतो त्या कार्यक्रमाची एकंदर लागणारी रकमेची गरज आणि शासनाकडे आत्ता असलेली निधी याच्यामध्ये जर प्रचंड अंतर असेल तर त्याची अंमलबजावणी किती होईल हे सांगता येत नाही. अनेक गोष्टी त्यांनी जाहीर केल्यात. मुलींचं वरचं शिक्षण हे सगळं मोफत केलं, चांगली गोष्ट आहे. पण मला शैक्षणिक संस्थांची चिंता आहे, कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं आणि आत्ताच लक्ष्मणराव मानेंच्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठीमागच्या 2-2 वर्षाचं लेणं त्यांचं अनुदान हे अद्याप आलं नाही.
आता या लहानशा संस्थेमध्ये 2 वर्ष अनुदान द्यायला सरकारला उशीर होतो, तर संबंध राज्यामधल्या सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचे जे खर्च आहे ते वेळेवर मिळेल का नाही याची शंका आहे. आणि तो नाही मिळाला तर शैक्षणिक संस्था चालवणं हे अडचणीचं होऊन बसेल. पण या सगळ्या गोष्टी जाहीर केल्यात, आता बघूया काय काय त्याच्यात होतं आहे.
साहेब, दुपारी त्यांनी घोषणा केली आणि रात्री GR काढला, त्यामुळे महिलांच्या गर्दी झाली आणि आता पुन्हा त्यांनी नियम बदलला आहे, त्याबाबत काय म्हणाल आपण?
असं आहे की गर्दी होणारच. माझं तर सगळ्या महिलांना किंवा सामाजिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्यांना आव्हान आहे की या महिलांना योग्य मार्गदर्शन करा, त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या, त्यांना त्या केंद्रावर घेऊन जा आणि त्यांचा फॉर्म सादर करा. समाजातल्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी हे कामच पुढच्या 10 दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारकडे दाखल करणं.